नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, अठरा मे एकोणवीसशे बारा रोजी पुंडलिक हा पूर्णपणे भारतात बनविलेला मूकपट प्रदर्शित झाला. अठरा मे एकोणवीसशे अडतीस रोजी मुंबईच्या सेंट्रल सिनेमामध्ये गोपालकृष्ण हा प्रभातचा चित्रपट प्रदर्शित झाला. अठरा मे एकोणवीसशे चाळीस रोजी ज्ञानेश्वर हा प्रभातचा चित्रपट मुंबई आणि पुणे या दोन्ही ठिकाणी एकाच दिवशी प्रदर्शित झाला. अठरा मे एकोणवीसशे बहात्तर रोजी दापोली येथे कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना झाली. अठरा मे एकोणवीसशे चौऱ्याहत्तर रोजी पोखरण येथे भारताने पहिली यशस्वी अणुचाचणी केली. अठरा मे एकोणवीसशे एक्क्याण्णव रोजी हेलन शेरमन ही रशियाच्या सोयुझ अंतराळ यानातून भ्रमण करणारी पहिली महिला अंतराळ यात्री ठरली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.